शहापूर तालुक्यातील एकही ग्रामस्थ पिण्याच्या पाण्यावाचून राहू नये, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे. जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत शहापूर तालुक्यातील पाणीटंचाईबाबत जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे छायादेवी शिसोदे यांच्या उपस्थितीत आज शहापूर पंचायत समिती सभागृहात पाणीटंचाईबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हाधिकारी यांनी एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजीपर्यंत टँकरग्रस्त असलेल्या एकूण एक्कावन्न गावपाड्यांची माहिती घेतली व पुढील महिन्यात पाणी संबंधित येणाऱ्या समस्या त्यावर उपाययोजना करण्यासाठी पुढाकार घ्यावा अशा सूचना दिल्या. तसेच ग्रामीण भागातील ग्रामस्थांच्या जगण्यासाठी पाणी आवश्यक आहे, त्यामुळे कोणताही ग्रामस्थ पाण्यावाचून राहता नये. ज्या गावात पाणी पातळी कमी होऊन पाणी टंचाई आढळून येण्याची शक्यता आहे त्या गावपाड्यात पंधरा दिवस आधी प्रस्ताव सादर करून एक दिवस आधीच टँकरने पाणी पुरवठा करण्यात यावा असे सूचना दिल्या. गावातील लोकसंख्या, गावातील हातपंप संख्या, विहिरीची संख्या आणि पाण्याच्या इतर पर्याय तपासून पुढील पंधरा दिवसात शहापूर तालुक्यातील पाणी पुरवठा संदर्भात नियोजन करण्यात यावे असं अशा सूचना जिल्हाधिकारी यांनी उपस्थित सर्व ग्रामसेवकांना सांगितले. शहापूर तालुक्यात स्वच्छता प्रश्न महत्त्वाचा आहे. कचऱ्याची विल्हेवाट वेळोवेळी लावणे गरजेचं आहे. ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा करून विल्हेवाट लावण्यासाठी नियोजन करण्यात यावे. तसेच कचरा उचलला गेल्यानंतर व आधी असे फोटो काढून फोटो संकलन करण्यात यावे. तसेच ग्रामसेवकांनी ज्या ठिकाणी ग्रामस्थ किंवा इतर कोणी कचरा टाकत असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे असे यावेळी मार्गदर्शन करताना मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे यांनी सांगितले. यावेळी उपविभागीय अधिकारी भिवंडी अमित सानप, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळ ठाणे तन्मय कांबळे, कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा विभाग प्रदीप कुलकर्णी, गटविकास अधिकारी पंचायत समिती शहापूर भास्कर रेंगडे, उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग पंचायत समिती शहापूर विकास जाधव, स्वच्छ भारत मिशन पंडित राठोड तसेच पाणीपुरवठा व जलसंपदा विभागातील सर्व अभियंता, शहापूर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे ग्राम विकास अधिकारी, ग्रामसेवक, शहापूर पंचायत समितीचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.